हा बघा, आपल्याला तिथं ग्लास ठेवलेली आहे. त्या ग्लासच्या खाली कलरची पट्टी ठेवलेली आहे. त्या कलरच्या पट्टीमध्ये बॉल, त्या कलरचाच बॉल तिथं आपल्याला टाकायचा आहे. दोन ग्रुप बनवलेले आहे. जो ग्रुप अगोदर सातही बॉल टाकणार तो ग्रुप विनर होणार. चला, let start.
गेलं गेलं घालून ठेवा त्याच्यात.
गेला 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 बॉल गेला तो.
घालून ठेवायचा म्हणजे प्रॉब्लेम येत नाही.
नाही नाही, किती? अरे, एकच शेवटचा बॉल राहिला, शेवटचा बॉल. वा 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 वा, छान.